पंधरा ऑगस्टसाठी सुंदर छोटेसे भाषण. भारत मातेच्या गर्भात स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. अगणित वीरांच्या बलिदानाने तिरंगा अभिमानाने फडकला. पंधरा ऑगस्ट हा भारतासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी आपल्याला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस भारताच्या समृद्ध इतिहासाची आणि बलिदानाची आठवण करून देतो. या दिवशी शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये यामध्ये ध्वजारोहण केले जाते. भारताचे पंतप्रधान दिल्लीतील लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात आणि देशाला संबोधित करतात. या स्वातंत्र्य दिनासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले प्राण दिले. त्यांच्या बलिदानामुळेच आज आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. आज आपण स्वतंत्र देशाचे नागरिक आहोत. आपण स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेत आहोत. आपला तिरंगा झेंडा अभिमानाने फडकत आहे. आपण सर्व विद्यार्थी भारताचे भविष्य आहोत. आपण चांगले शिक्षण घेऊन एक चांगला नागरिक बनून देशाचे नाव मोठे करूया. जय हिंद, जय भारत.